नमस्कार. येत्या तीन ते चार तासात राज्यात मुसळधारेचा इशारा. गेल्या काही दिवसात राज्यातील बहुतांश भागाला पावसाने झोडपले आहे. दरम्यान पुढील काही तासांमध्येच या जिल्ह्यांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. तर दरम्यान पुढील तीन ते चार तासात राज्यातील बहुतांश जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाने दिली आहे. तर या होसळीकर या पोस्टमध्ये म्हटले आहे की येत्या तीन ते चार तासात मुंबई, पुणे, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक, रत्नागिरी, सांगली, हिंगोली, परभणी, लातूर, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. तसेच गेल्या तीन ते चार तासात नवी मुंबईत मुंबईत मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. यामुळे सकल भागात पूर परिस्थिती निर्माण होऊन त्या वाहतुकी वाहतुकीचा प्रवास रखडला आहे. दरम्यान या भागात पुढील तीन ते चार तासात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. तर पुढील तीन ते चार तासात या जिल्ह्यात अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. अवघ्या पुढील काही तासातच या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळणार आहे. धन्यवाद.